अखेर झोपलेल्या मुख्याधिकारी यांना आली जाग. The Times of Pusad news impact. दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी the Times of Pusad news चॅनलतर्फे शंकरनगर येथील रस्त्यांची दुर्दशा बाबत बातमी प्रकाशित करण्यात आली होती. यामध्ये रस्त्यांमुळे होणारे त्रास, अपघात आणि झालेल्या घटना तेथील रहिवासी महिलांमार्फत आक्रोशित भूमिकेतून सांगण्यात आल्या. बातमी प्रकाशित केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी झोपलेले नगरपालिका प्रशासक मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांना खळबळून जाग आली. त्यांच्या आदेशान्वये नगरपालिकेतील अधिकारी कर्मचारी त्यांच्या चमूसह शंकरनगर येथे हजर झाले व रखडलेले काम तात्काळ सुरू करण्यात आले. प्रदीर्घ त्रास सहन केल्यानंतर the times of पुसदच्या एकाच बातमीत शंकरनगर येथील काम सुरू झाले. यामुळे शंकरनगर, रामनगर येथील महिलांनी चॅनलचे आभार मानले.
सगळ्यांना नम्र विनंती आहे की आज जो शंकरनगर येथील नागरिकांनी जो मोर्चा ठेवला होता, महिलांनी तो मोर्चा, <laughs> बिंदाड मोर्चा तो आज काढण्यात येणार होता, पण तरी नगरपालिका प्रशासनाने त्यांचे अधिकारी व कर्मचारी या ठिकाणी पाठवलेले आहेत.
महिलांनी बेंदाड मोर्चा.
त्या नगरपालिका सी ओ साहेबांच्या वतीने नगरपालिकेचे विद्युत विभाग व पाणीपुरवठा पाणीपुरवठा विभाग तसेच स्वच्छता विभागाचे प्रमुख माधवराव पाटील साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी या सर्व समस्या ऐकून घेतल्या आणि ह्या त्या सर्व समस्या आज रोजी सोडून देतो हे त्यांनी आश्वासित केलेले आहे आणि त्या समस्या ते नक्की सोडतील. त्यांनी नाही सोडून दिल्या तर मी या या समस्या सर्व रोज पाठपुरावा करून ते समस्या सोडून देण्यात मी कटिबद्ध आहे.